एकदा आपण हे दृश्य पाहतोय, लोकलमधून एक महिला पडलेली आहे. सँडहर्स्ट रोड ते आणि भायखळा दरम्यान अपघात घडलाय. गर्दीमुळे लोकलमधून महिला पडल्याची माहिती मिळतेय. तर आपण पाहतोय CSMT railway स्थानकावर रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलेलं होतं. मुंब्रा लोकल अपघात प्रकरणात दोन इंजिनियर्सवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे या कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाचा परिणाम आता मध्य रेल्वेवरील इतर रेल्वे स्थानकांवर पडल्याचं पाहायला मिळतंय. अगदी दादर रेल्वे स्टेशन असेल, भायखळा असेल, सँडहर्स्ट असेल, कल्याण असेल आणि ठाणे रेल्वे स्थानकात देखील मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. मध्य रेल्वेवर अपघातही झालेला आहे. लोकलमधून जवळपास 3 ते 4 प्रवासी पडलेले आहेत. या गर्दीमुळे लोकलमधून 3 ते 4 प्रवासी पडलेले आहेत. मध्य रेल्वे स्थानकावर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. ऐन गर्दीच्या वेळेस हे आंदोलन पुकारल्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. त्यामुळे याला जबाबदार कोण असा देखील प्रश्न सध्याच्या घडीला उपस्थित होतोय. जरी अर्धा एक तासांनी रेल्वे आता सुरू करण्यात आली आहे, मात्र या गर्दीचा परिणाम आपण पाहतोय की लोकलमधून जवळपास 3 ते 4 प्रवासी पडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सँडहर्स्ट रोड आणि भायखळा दरम्यान हा अपघात घडलेला आहे. ऐन गर्दीच्या वेळेस आंदोलन सुरू केलं, त्यामुळे चाकरमान्यांचे हाल होत आहेत आणि याचाच फटका आता मध्य आणि हार्बर मार्गावर देखील पडतोय. तर लोकल गाड्या काही वेळेपुरत्या एकाच जागेवर उभ्या होत्या, त्यामुळे या ठिकाणी विविध रेल्वे स्थानकांवर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती आणि या गर्दीमुळे लोकलमधून पडून जवळपास 3 ते 4 प्रवासी लोकलमधून पडलेले आहेत. रेल्वे कर्मचाऱ्यांचा प्रवाशांना फटका बसला असंच म्हणावं लागेल, कारण की रेल्वे प्रवाशांनी हे आंदोलन सुरू रेल्वे कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं होतं. गर्दीमुळे लोकलमधून 3 ते 4 प्रवासी पडल्याची प्राथमिक माहिती समोर येते आणि आता दादर रेल्वे स्थानक असेल, मध्य रेल्वे स्थानकांवरील सँडहर्स्ट रोड असेल, भायखळा रेल्वे स्टेशन, दादर, ठाणे आणि कल्याण या रेल्वे स्थानकांवर मोठ्या प्रमाणात गर्दी उसळून येते. तर आता रेल्वे सुरू करण्यात आलेली आहे, मात्र या गर्दीचा परिणाम रेल्वेवर देखील दिसून येतोय. मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली पाहायला मिळते. ही आपण दृश्य CSMT railway स्थानकावरची पाहतोय.
मागील जवळपास 1.5 तासापासून आंदोलन सुरू करण्यात आलं होतं आणि यानंतर अनेक रेल्वे लोकल सेवा ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या होत्या आणि याचा परिणाम जो आहे तो संपूर्ण वाहतूक व्यवस्थेवर झालेला आहे. साधारणपणे 50 पेक्षा अधिक लोकल सेवा ज्या खंडित करण्यात आल्या आणि यामुळे सध्या दादर परिसरामध्ये जर दादर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे ते प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते आणि आता लोकल सेवा जरी सुरू झाली असली तरी प्रचंड गर्दी असल्या कारणानं सँडहर्स्ट रोड आणि भायखळा दरम्यान प्रवासादरम्यान 4 ते 5 महिला प्रवासी पडल्याची माहिती देखील मिळते. त्यात जवळपास 4ही जखमी मृत्यू झाल्याची माहिती मिळत असली तरी आता या सर्व जखमी आणि मृतांना जवळच्या जे जे रुग्णालयामध्ये घेऊन गेल्याची प्राथमिक माहिती या सकाळी सध्या समोर पाहायला मिळते.
म्हणजे मध्य रेल्वेच्या आंदोलनामुळे 3 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागलाय, याला जबाबदार कोण म्हणावं लागेल आता? तर एक दुर्दैवी घटना आपण पाहतोय. मध्य रेल्वेवर आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं आणि या आंदोलनाचा फटका मध्य रेल्वेवरील इतर स्थानकांवर पाहायला मिळतोय. अशात सँडहर्स्ट रोड आणि भायखळा दरम्यान एक मोठा अपघात घडलेला आहे. काही महिला प्रवासी गर्दीमुळे लोकलमधनं पडलेल्या आहे. जवळपास 3 ते 4 प्रवासी होते आणि त्यातल्या 3 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.